नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या चॅनलवरती जे मोफत आरिवर्कचे क्लास चालू आहे तर त्यामध्ये मी तुम्हाला आत्तापर्यंत बेसिक आरिवर्क हे आपलं शिकून झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला हे बेसिक आरिवर्क शिकून झालेलं आहे, अगदी स्टेप बाय स्टेप आणि सविस्तर मी तुम्हाला इथे सर्व माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर हे डिझाईन वापरून कशाप्रकारे ब्लाऊजवरती डिझाईन करायचं आहे त्याचीही मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि बघा, आता जे कोणी नवीन असेल आणि अजूनही आपले जर व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की या अगोदरचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल, ठीक आहे, की कशाप्रकारे आरिवर्कची सुरुवात करायची आहे. बघा, मी तुम्हाला चेन स्टिचपासून तर बीड्स कसे लावायचे आहे अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. चेन स्टिचही मी चेन स्टिच शिकवली, त्यानंतर चेन स्टिच झाल्यानंतर जी गाठ असते ती पण शिकवलेली आहे. त्यानंतर त्रिकोण चौकोन कसे बनवायचे, डबल चेन स्टिच, झिगझॅग, त्यानंतर बघा इथे बीड्स, कट पाईप, टिकली आणि हे बघा गोल्डन कलरचे मोती, व्हाईट कलरचे मोती, त्यानंतर हे असं थोडंसं डिझाईन, त्यानंतर हे बघा हे आपलं जे बघा शुगर बीट्सचं जे बेड आहे ना ते पण शिकवलेलं आहे. तर बघा, एका ताईची अशी कमेंट होती की हे कुठे वापरतात, हे जे आपण लोड स्टिच केलेली आहे ना तर हे कुठे वापरतात. तर बघा ताई, आपण बघा तुम्ही जर आपला जो ब्लाऊजचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो बघा. बघा, आपण सुरुवातीला काय करतो, चेन स्टिच बनवतो, ठीक आहे. अशा प्रकारे आता आपला हा गोल गळा आहे आणि ते आपण अगोदर चेन स्टिच बनवतो. चेन स्टिच झाल्यानंतर काय, आपण ही लोड स्टिच जी आहे ना ही आपण चेन स्टिचच्या नंतर बनवू शकतो, म्हणजे कसं त्याला खूप सुंदर असं लुक येतं. त्यानंतर बघा, आपलं ब्लाऊजला जी बाही असते आणि तिथे असं काठ असतो बघा, काठपदर साडी जर असेल तर काठ असतो आणि त्या काठावरती आपण ही लोड स्टिच बनवली ना तर खूप सुंदर असं आणि उठून दिसतं. बघा, प्लेन ब्लाऊज पीस असेल तर खूप सुंदर असं हे लोड स्टिच दिसतं. तर तिथे आपल्याला हे लावायचं असतं, ही लोड स्टिच जी आहे ना ही. तर लोड स्टिच जी आहे ना ती कशा कशापासून बनवते मी तेही तुम्हाला सांगते. बघा, शुगर बीट्सपासून आपण लोड स्टिच बनवतो, त्यानंतर कट्स पाईपपासून लोड स्टिच बनवतो आणि बघा आपला जो जरदोशीचा धागा आहे त्याच्यापासूनही लोड स्टिच बनवतो. तर मी जरदोशीच्या सॉरी जो आपला सिल्क थ्रेड आहे ना त्याच्यापासूनही जो ही लोड स्टिच बनवतात, तर मी तेही लवकर शिकवणार आहे तुम्हाला. बघा, बऱ्याच ताईंची कमेंट येते की आम्हाला सिल्क थ्रेडपासून ही लोड स्टिच कशी बनवायची ते सांगा, तर मी सांगणार आहे. बघा, आपण थोडं थोडं असं एक स्टेप बाय स्टेप चाललेलो आहोत, त्यामुळे मी तुम्हाला तेही शिकवणार आहे, लवकरच शिकवणार आहे. तर अशा प्रकारे आपण ही लोड स्टिच जी आहे ती वापरतो. ठीक आहे. आणि अशा बऱ्याच अशा आणि तुमच्या कमेंटही इतक्या बघा आता पहिल्यापासून ज्या ताईंनी आपले हे व्हिडिओ बघितलेले आहे ना, तर त्यांना बऱ्यापैकी हे डिझाईन बनवायला जमत आहे. त्यामुळे इतक्या सुंदर सुंदर अशा त्या कमेंट्स असतात की त्या कमेंट्स ऐकल्या की असं मन एकदम भावूक होऊन जातं. खूप सुंदर अशा तुमच्या कमेंट्स असतात. तर अशाच सुंदर सुंदर कमेंट करत राहा आणि बघा आपलं आरीवर्कही असंच शिकत राहा, म्हणजे तुम्हालाही काहीतरी शिकायला मिळेल वेगळं काहीतरी. ठीक आहे. आणि बघा त्यानंतर काही ताईंची असे पण कमेंट्स असतात की आम्हाला पाणी स्टिच शिकवा. लोड स्टिचच्या बाबतीत तर असतातच कमेंट, बऱ्याच कमेंट असतात. आणि त्यानंतर बघा लोड स्टिच झाल्यानंतर बघा जी आपली जरदोशी आहे, जरदोशी मी तुम्हाला लावायला शिकवलेलं आहे. बघा कशा प्रकारे लावायचं आहे, मी तुम्हाला हात शिलाईच्या सुईने जरदोशीचं फ्लावर कसं बनवायचं आहे त्याची आयडिया दिलेली आहे. तर जरदोशीचंही म्हणजे आपलं जी अरीवरची सुई आहे ना त्याने बनवायला, तर मी तुम्हाला तेही शिकवणार आहे. परंतु अशाच कमेंट करत राहा, तुम्हाला काय काय शिकायचं आहे ते कमेंट करत राहा, म्हणजे मलाही मीही ते थोडंसं याच्यात घेते की हां आपल्याला हे पुढे शिकवायचं आहे. ठीक आहे. तर मला असं तुम्ही सांगा की तुम्हाला काय शिकायला आवडेल माझ्याकडनं, म्हणजे मी तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ बनवत जाईल. तर बघा हे लोड स्टिच आहे ना, याच्यावर ही एका ताईची बऱ्याचदा कमेंट आली, एक दोन ताईच्या कमेंट होत्या, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या. तर मी त्यानंतर हे लोड स्टिच तुम्हाला शिकवलेलं आहे. त्याचबरोबर जरदोशीचंही बऱ्याच ताईंची कमेंट होती, तर जरदोशीही मी शिकवणार आहे. आणि बघा पाणी स्टिच जे आहे ना तिचीही कमेंट होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाणी स्टिच शिकवणार आहे. आणि हे बघा जरी थ्रेड मी घेतलेला आहे इथे, आणि जरी थ्रेड जो आहे तो 423 नंबरचा आहे. ठीक आहे. आणि दयालजीचा आहे. तर बऱ्याच ताई नंतर विचारतात कमेंटमध्ये बघा, कारण मी सुरुवातीला जो आपला सुरुवातीचा पहिला जो क्लास होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व सामानाची माहिती दिलेली आहे. आरीवर्कचं जे सर्व सामान आहे ना, सर्व सामानाची माहिती दिलेली आहे. तर काय होतं, बऱ्याच ताई सुरुवातीचे व्हिडिओ बघत नाही आणि आत्ता बघितल्यानंतर त्यांना कुठलं सामान हवं, कसं घ्यायचं, कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं हे कळत नाही. त्यामुळे मग त्या व्हिडिओखाली कमेंट येत राहतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं आहे आज की 423 नंबरचा हा जरी थ्रेड घेतलेला आहे आणि हा दयालजीचा आहे. त्यानंतर बघा आता मी पाणी स्टिच शिकवणार आहे तुम्हाला. तर पाणी स्टिचसाठी मी तुम्हाला ही सुई वापरणार आहे. बघा बऱ्याच ताईंची कमेंट असते की तुम्ही ह्या दुसऱ्या सुया वापरत नाही का? तर बघा, ह्या सुयांमध्ये आणि ह्या सुईमध्ये काहीही एक फरक नाही. बघा, ह्या सुईने आपण ज्या प्रकारे चेन स्टिच बनवू शकतो त्या पद्धतीने आपण ह्या सुईने बनवू शकत नाही. ठीक आहे, तर ह्या सुईचा फायदा आहे, भरपूर फायदा आहे, परंतु कशासाठी, ज्याच्या त्याच्यासाठी ही नेमलेली सुई आहे. बघा, आता ही सुई जी आहे हे आपण मोती भरण्यासाठी, बघा हे मोती भरण्यासाठी आपण ही सुई वापरू शकतो, कारण याच्यामध्ये खूप सारे मोती बसतात आणि मग आपण ते मोती भरपूर बसल्याने काय होतं, आपण पटपट पटपट वर्क करू शकतो. याच्यासाठी आपण ही सुई नक्कीच वापरू शकतो. ठीक आहे, परंतु चेन स्टिच बनवण्यासाठी आपण ही सुई वापरू शकत नाही, कारण हे बघा, हे सुरुवातीचं ना हे खूप बारीक असतं हे बघा, आणि ते बेंड होऊ शकतं. आपण सारखं सारखं आपण चेन स्टिच बनवतो आणि मग ते बेंड होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे बघा मी तरी शक्यतो ही सुई वापरत नाही चेन स्टिचसाठी. ठीक आहे, बऱ्याचदा ताईंची कमेंट येते की तुम्ही ही सुई वापरता, प्रोफेशनल सुई वापरत नाही का? तर प्रोफेशनल आणि असे काहीही नाही याच्यामध्ये बघा. तर चेन स्टिचसाठी मी ही सुई वापरते, बीड्स वगैरे लावण्यासाठी ही सुई वापरते आणि जरदोशीसाठी ही सुई. तर बीड्स आपण दोन्हीही सुईने लावू शकतो आणि जरदोशी लावण्यासाठी ही सुई आहे, ही नेमलेली आहे जरदोशीसाठी. तर जरदोशी आपण हिनेही लावू शकतो, काहीही प्रॉब्लेम नाही. बघा, फक्त आपल्याला जास्त लांब जर तुकडा घ्यायचा असेल तर आपण तो घालू शकत नाही याच्यामध्ये, कारण हे थोडंसं जाड आहे आणि याच्यामध्ये आपण हवा तेवढा लांब तुकडा घालून घेऊ शकतो. ठीक आहे, एवढा याच्यामध्ये फरक आहे. तर तुम्हाला सुयांच्या बाबतीतला जो प्रश्न पडलेले होते ते नक्कीच मिटलेले असतील. बघा, आता तुम्ही सुरुवातीला वर्क करायला शिकत आहात, तुम्ही फक्त एवढी एकच सुई घ्या. ह्या सुयांचं तुम्हाला काहीही गरज नाही, तुम्ही कितीही वर्क करायला घेतलं तरी काहीही या सुयांची गरज नाही. रिकामे आपले 5-10 रुपये जास्तीचे वेस्ट जातात. ठीक आहे, तर चला मग आता ह्या सुया मी बाजूला ठेवते आणि पाणी स्टिच कशी बनवायची आहे ते आपण बघूयात. बडबड जी आहे ती आपली भरपूर झालेली आहे. तर बघा, आता सुरुवात करण्या अगोदर ज्या कोणी ताई आपल्या नवीन असतील आपल्या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळेल. आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ तुम्हाला थोडीशी जरी माहितीचे वाटले असेल किंवा माहिती महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात अगोदर हा जो धागा आहे याला खालच्या बाजूने बघा मी तुम्हाला नेहमीप्रमाणे जसं सांगते तशी गाठ देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आणि इथे काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर बघा पाणी स्टिच आपल्याला शिकायची आहे. त्यासाठी बघा हा जो रिंगचा कपडा आहे हा एकदम टाईट करून घ्यायचा. बघा, आता हा मी बऱ्याच दिवसापासून वापरत आहे. मी जेव्हा आपण बघा अरीवर्कची सुरुवात केलेली आहे ना तेव्हापासूनचा हा कपडा आहे, त्याच्यामुळे हा आता बरेच दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे हा थोडासा लूज पडलेला आहे. तर मी आता आजच्या दिवस पाणी स्टिच तुम्हाला याच्यावरती शिकवणार आहे आणि नंतर मी हा कपडा चेंज करून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा पाणी स्टिचसाठी मी अशा दोन लाईनी ह्या खेचून घेते. तर स्केलच्या साहाय्याने खेचल्या तरीही चालतील, काही प्रॉब्लेम नाही. बघा अशा प्रकारे खेचून घेतल्या. ठीक आहे, आता याच्यात काय करायचं मी तुम्हाला सांगते. तर बघा अशा प्रकारे आता इथे बघा आपल्याला हे हार्ड जो हार्ड शेप आहे ना तो इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला हा हार्ड शेप जो आहे ना हा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर आता हे थोडंसं ना हे अजून असं आतमधून हे बघा, आता मी तुम्हाला इथे मी याच्यावरतीच ड्रॉ करणार, म्हणजे याच्यावरतीच मी पाणी स्टिच शिकवणार आहे, परंतु हे तुम्हाला मी एक थोडीशी आयडिया देते की हे कसं करायचं आहे. हे बघा हे थोडंसं म्हणजे इकडे दाखवते मी तुम्हाला. हे बघा आता ह्या दोन लाईनी आहेत. ठीक आहे, आणि याच्यामध्ये ना हे बघा अशा प्रकारे हे थोडंसं हे असं हार्ड येऊन असं येऊन हे बघा असं अशा प्रकारे म्हणजे एकात एक असं गुंतवून घ्यायचं आहे आपल्याला ते. परंतु मला हे शिकवायचं आहे तुम्हाला, त्याच्यामुळे मी हे अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे. परंतु बघा आपण जी पाणी स्टिच बनवतो ना ती अशा प्रकारे म्हणजे एकात एक असं हे गोल जे आहे ना एकात एक असं येतं. हे बघा अशा प्रकारे एकामध्ये एक असं हे गोल जे आहे ना हे हार्टचे हे अशा प्रकारे येतात. सॉरी तुम्हाला दिसलं नाही का? हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे हे एकात एक एकात एक अशा प्रकारे हे येतात. ठीक आहे, याला पाणी स्टिच असं म्हणतात. आणि इथे मी तुम्हाला थोडंसं मोठं काढून दाखवलं आहे आणि थोडंसं जाडही काढून दाखवलं आहे, म्हणजे थोडंसं मोठं मोठं, कारण ते तुम्हाला दिसावा यासाठी आणि कळावा यासाठी. परंतु आपण जेव्हा पाणी स्टिच करायला घेतो ना तर मी इकडे छोटंसं हे ड्रॉ करून दाखवलं आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे आपल्याला ही पाणी स्टिच घ्यायची असते. तर पाणी स्टिच कशासाठी हाही तुम्हाला प्रश्न पडेल पुढे. ठीक आहे, तर पाणी स्टिच आहे ना तर बघा आपण बाहीला वगैरे फिल करण्यासाठी म्हणजे बघा बाहीच्या तिथे समजा आपण एखादं डिझाईन केलं आणि आपल्याला मध्ये काहीतरी भरायचं आहे, काहीतरी आपल्याला तिथे आतमध्ये डिझाईन करायचं आहे. तर बघा शुगर बीड्स कट्स पाईप हे भरण्याऐवजी तुम्ही जर पाणी स्टिच ही पाणी जी स्टिच जी आहे ना ती जर तिथे भरली ना तर अगदी सुंदर असं उठून दिसतं. तर बघा मी तुम्हाला नंतर इथे बघा तुम्हाला मी इथे व्हिडिओच्या वरती कदाचित एखादा फोटो टाकेल पाणी स्टिचचा, किंवा मग सुरुवातीला जेव्हा थंबनेल असतो ना तिथेही तुम्हाला तो फोटो मी नक्की टाकेल पाणी स्टिचचा. ठीक आहे, तर चला मग आता वेळ न घालवता आपण पाणी स्टिच कशी बनवायची आहे ते बघूयात. तर बघा पाणी स्टिच बनवण्यासाठी मी इथे आपला जरीचा थ्रेड घेतलेला आहे आणि हा घातला खालच्या बाजूने.
बघा अशा प्रकारे घातल्यानंतर बघा अगदी इथे आपल्याला हे बघा अशी छोटीशी एकदम छोटी चेन घ्यायची आहे. बघा तुम्हाला दिसत असेल अगदी छोटीशी चेन इथे आपल्याला घ्यायची आहे. बघू शकता अगदी छोटी घ्यायची आहे, म्हणजे ती इतकी सुंदर दिसते पाणी स्टिच तयार झाल्यानंतर खूप सुंदर अशी ही दिसते. तर बघा हे बघा अशा प्रकारे अगदी छोटी छोटी आपल्याला इथे चेन घ्यायची आहे. आणि हा जो कपडा आहे ना हा जरा थोडासा आता बऱ्याच दिवसापासून इथे लावलेला आहे त्याच्यामुळे लूज पडत आहे. तर मी उद्या हा कपडा जो आहे ना हा चेंज करून घेणार आहे, कारण बघा आता जवळजवळ आपले बरेच क्लास या कपड्यावरती झालेले आहे आणि सारखा सारखा हात याच्यावरती ठेवून त्याच्यामुळे तो लूज पडतो. तर इथे बघा इथे जो गोल आकार आहे ना हार्टचा तिथे बघा मी अशा प्रकारे चेन टाकली बघा, आणि अशाच प्रकारे तुम्हालाही हे टाकून घ्यायचं आहे. बघा हे बघा अशा प्रकारे, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे, ठीक आहे. हे बघा तर हात टाकून टाकून आहे ना म्हणजे खराब म्हणजे काय झालंय तो कपडा जो आहे ना तो लूज पडलेला आहे, ठीक आहे. खराब म्हणजे धुळीने वगैरे खराब नाही झाला, तो हात टाकून टाकून बघा माझा आता एक हात पूर्ण कपड्यावरती पडलेला असतो आणि त्याच्यामुळे तो लूज पडलेला आहे, कपडा जो आहे ना तो लूज पडलेला आहे चेनमध्ये गुंतवून गुंतवून रिंगमध्ये गुंतवून त्याच्यामुळे तो थोडासा लूज पडला आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे छोट्या छोट्या अगदी छोट्या छोट्या चेन ज्या आहे ना ते इथे टाकून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा प्रकारे आणि खूप सुंदर अशी ही पाणी स्टिच आहे ना ती दिसते बघा. हे बघा मी तुम्हाला दाखवते इथे कशा प्रकारे दिसत आहे ते. आणि हे बघा सेम आपल्याला आपण जशी चेन स्टिच बनवतो ना सेम तशीच बनवायची आहे, काहीही इथे वेगळं नाही, ठीक आहे. सेम चेन स्टिच सारखंच आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. आणि हे बघा हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि बघा याच्यामध्ये जर ब्लाऊजचे धागे गुंतत असेल, ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे सुई जी आहे ना ती अशा प्रकारे पाठीमागे फिरवून घ्यायची, म्हणजे तो याच्यामध्ये गुंतवून जातो. आणि हे बघा इथे आता आपला जो हार्ट शेप आहे इथे अशा प्रकारे टाकून घेतली मी चेन आणि अगदी छोटे छोटे टाकले ना त्याच्यामुळे आपल्याला आकार जो आहे ना तो अजिबात बिघडत नाही, कारण इथे आपण छोटी छोटी चेन स्टिच जी आहे ती घेतलेली आहे, ठीक आहे. आणि हे बघा अशा प्रकारे ठीक आहे. आणि अगदी हळूवारपणे बघा, प्रॅक्टिस करत आहात तुम्ही त्याच्यामुळे अगदी हळूवारपणे. आणि ह्या ज्या लाईन आहे ना ह्या जरा थोड्याशा लांब लांब खेचून घ्या, म्हणजे तुम्हाला नक्कीच जमेल. आणि अशा प्रकारे अगोदर सुरुवातीला जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत आहात ना तेव्हा अशाच प्रकारे पाणी स्टिचची जी आहे डिझाईन अशाच प्रकारे काढून घ्या. आणि नंतर जी आहे ना ती याच्यापेक्षा आपल्याला खूप बारीक करायची असते. पाणी स्टिच आहे ना ती अगदी बारीक असते, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे जरा मोठी मोठी काढून घेतलेली आहे. सेम अशीच असते परंतु बारीक असते, एकदम बारीक डिझाईन ती असते. ठीक आहे. तर हे बघा इथे मी हे दोन जे हाड आहे ना हे बनवून घेतले. आणि हे बघा आता इथे सर्कलमध्ये बघा इथे आता मध्ये आपल्याला घ्यायचं ना तर इथे काही ट्रिक वगैरे काहीही नाही, फक्त आपल्याला बारीक बारीक चेन स्टिच घ्यायची आहे, फक्त एकदम बारीक घ्यायची आहे. आणि बारीक घेतल्याने काय होतं, आपण आपला कितीही तिथे त्रिकोण आला चौकोन आला काहीच प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे आपला जो आकार आहे ना तो अजिबात इथे फिरत नाही, बिघडत नाही. ठीक आहे, जसा आकार आहे ना तसाच आपला आकार इथे राहतो. ठीक आहे, तर असंच तुम्हालाही घ्यायचं आहे, अगदी बारीक बारीक घ्यायची आहे चेन स्टिच. आणि बघा तुमची ही बारीक बारीक चेन स्टिचची प्रॅक्टिस झाली की तुम्हाला ब्लाऊजवरती ही खूप सुंदर अशी चेन स्टिच बनवता येईल. बघा ब्लाऊजलाही आपण जेव्हा अगोदर सुरुवातीला बॉर्डर बनवतो ना तेव्हा चेन स्टिच बनवतो, तर तीही तुम्हाला अशी सुंदर अशी चेन स्टिच बनवता येईल. तुम्ही सुरुवातीला जरी जाड जाड घेतलेली असेल तरी तुम्ही अशा प्रकारे ही नक्कीच बनवू शकता. ठीक आहे, आणि तुमची प्रॅक्टिसही खूप होईल तुम्ही अशा प्रकारे जर ही पाणी स्टिचची जर प्रॅक्टिस केली तर. बघा आता इथे थोडंसं हे बघा अशा प्रकारे थोडासा आकार जरी बिघडला तर आपल्याला तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि हे बघा अशा प्रकारे. आणि ही पाणी स्टिच आहे ना आपण ही सिल्क थ्रेडनेही करू शकतो. मी तीही तुम्हाला शिकवणार आहे, सिल्क थ्रेडने पाणी स्टिच कशी बनवायची आहे तेही मी तुम्हाला लवकरच शिकवणार आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आपली इथे पाणी स्टिच जी आहे ना ती कंप्लीट झालेली आहे. तर मी ते दोन जे आहे ना तो करून घेतला, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यामुळे मी तेवढं करून घेतलं, म्हणजे आपला व्हिडिओ जो आहे ना तो व्यवस्थित जास्त मोठा होणार नाही आणि तुम्हालाही बोर वाटणार नाही. तरी मला बघा एका ताईची कमेंट होती की तुम्ही व्हिडिओ किती मोठा होतो याची काळजी नका करत जाऊ, तुम्ही आम्हाला फक्त शिकवा. परंतु कसं आहे आता तुम्ही तसा विचार त्या ताई तसा विचार करतात तसे सगळ्याच विचार करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला लिमिटेडच व्हिडिओ जो आहे तो बनवावा लागतो, जास्त मोठा बनवून चालत नाही. ठीक आहे, आणि बघा अशा प्रकारे आपली इथे पाणी स्टिच जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आणि अशाच प्रकारे प्रॅक्टिस करा तुम्ही अगोदर, बघा अशाच प्रकारे प्रॅक्टिस करा अगोदर, ह्या पाणी स्टिचची भरपूर प्रॅक्टिस करा. आणि मग नंतर मी तुम्हाला याचं डिझाईन म्हणजे छोटं कसं बनवायचं आहे ना ते मी तुम्हाला इथे लगेच दाखवते. बघा अगोदर तुम्ही असं मोठं डिझाईन बनवून घ्या आणि मोठ्याच डिझाईनवरती प्रॅक्टिस करा. त्यानंतर मी छोट्या याच्यावरती कसं म्हणजे छोटं डिझाईन कसं बनवायचं ना ते तुम्हाला सांगते, लगेच सांगते. हे बघा अशा प्रकारे आता इथे मी गाठ देऊन घेतली बघा.
आता हे आपलं झालं की लगेच इथे काय करायचं आहे, आपल्याला गाठ द्यायची आहे. आणि हे बघा अशा प्रकारे गाठ देऊन घेतली. ठीक आहे, अशा प्रकारे ही गाठ दिली इथे मी. आणि हे बघा मी तुम्हाला आता इथे लगेच दाखवते. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा आता हे अगदी हे जे राऊंड असतात ना हे एकात एक एकात एक एकात एक असं एकात एक असतात, यालाच पाणी स्टिच असं म्हणतात. ठीक आहे, तर मी तुम्हाला इथे अशा प्रकारे पाणी स्टिच आज शिकवलेली आहे आणि तुम्ही नक्की याची भरपूर प्रॅक्टिस कराल. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.